तर मी पंचाक्षरी स्वामी मंद्रूप, पत्रकार, दैनिक संचार. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे आलेलो आहोत. गेल्या दहा दिवसापासून या गावाला सीना नदीचा पाण्याचा महापुराचा मोठा फटका बसलेला आहे. सीना नदीचे पाणी या गावा या गावामध्ये मोठ्या प्रमाणात शिरलेलं आहे. त्यामुळे या गावातील शेकडो जण बेघर झालेले आहेत. या पूरग्रस्तांना गेल्या अनेक दिवसापासून प्रशासनाने सुरक्षित स्थळी हलवले होते. सध्या पूर ओसरत असल्यामुळे ग्रामस्थ परत आपल्या घराकडे, आपल्या शेताकडे परतत आहेत. मात्र या महापुरामुळे या महापुराच्या पाणी घराघरात आणि शेत शिवारात मोठ्या प्रमाणात घुसल्यामुळे नागरिकांचे संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झालेले आहे. याची दखल आमचे बाळगीचे ग्रामस्थांनी घेतलेले आहे. याचं कारण असं आहे की या महापुराने घरातील किराणा साहित्य असू द्या, कपडे असू द्या, मुलाचे दप्तर असू द्या, अनेक कागदपत्रे असू द्या, सगळे वाहून गेलेलं आहे, सगळं भिजून गेलेलं आहे. लोकांना सध्या अंतराला सुद्धा काही नाही आहे. इतकं बिकट परिस्थिती या नदीकडच्या गावची आहे. याची जाण बाळगी ग्रामस्थांना आहे. यामुळेच त्यांनी या ठिकाणी या वडकबाळ ग्रामस्थांना चादर आणि ब्लँकेट वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी समस्त बाळगी ग्रामस्थातर्फे वडकबाळच्या पूरग्रस्त ग्रामस्थांना चादर आणि ब्लँकेट वाटप केलेले आहेत. या ठिकाणी आपण दक्षिण सोलापूरचे युवा नेते तथा बाळगीचे सुपुत्र, जिल्हा परिषद सदस्य प्रभावती पाटील यांचे सुपुत्र सन्माननीय श्री सचिन पाटील साहेब, आपण यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार पाटील साहेब. सध्या बाळगी ग्रामस्थाकडून वडकबाळच्या पूरग्रस्त नागरिकांना चादर आणि ब्लँकेटचं वाटप करत आहात, काय सांगाल या संदर्भात?
हम्म. जे ते.
निसर्गापुढं कोणाचं चालत नाही असं म्हणतात. नैसर्गिकरित्या नैसर्गिक आपत्ती या गावावर येऊन ठेपली आणि लोकांचे अ, जीवनमान अतिशय विस्कळीतपणे झाला हे आम्हाला माध्यमाच्या माध्यमातून कळालं. कळाल्यावर आमची काही नैतिक जबाबदारी आम्हाला अ, जबाबदारी अ, पार पाडावी अशी वाटली आणि समस्त बाळगी ग्रामस्थातर्फे आम्ही वडकबाळ ग्रामस्थांना चादर आणि सतरंजी देण्याचं ठरवलं. समस्त ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी मी पूरग्रस्तांना एक छोटीशी मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
या ठिकाणी दक्षिण सोलापूरचे युवा नेते सन्माननीय श्री सचिन पाटील साहेब यांनी चादर आणि सतरंजी वाटप करण्याची भूमिका या ठिकाणी आपल्याला सांगितली आहे. यानंतर आपण बाळगीचे प्रगतशील शेतकरी सन्माननीय श्री महादेव पाटील यांच्याशी सन्मान संवाद साधूया. नमस्कार साहेब.
नमस्कार
सध्या आपल्या गावाकडून पूरग्रस्तांना चादर आणि ब्लँकेटचं वाटप सुरू आहे, काय सांगाल या संदर्भात?
साहेब. बा झालेलं नुकसान निसर्गाने केलेलं ओढवलेलं हे आम्ही पण नदीकाठीच आहे, पण जो नुकसान झालेलं आहे आम्ही भरू शकत नाही, कोणी भरू शकत नाही. कारण एखादा घर बनायला फार मोठी हैराण झालेला असतो माणसाची, आणि ते एकदा प- पुराचे पाणी आत येऊन गेलं तर अन्नधान्य, कपडे, प्रत्येक गोष्टी सगळं प्रॉब्लेम झालेला असतो. आमच्या गावाकडनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत केलेलं ते हे काय फार मोठी नाही आहे, पण जेवढं मदत होईल तेवढं केलं आहे. वडकबाळकरांनी ते स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे आम्ही त्यांचा.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आमचे सचिन पाटील आणि महादेव पाटील साहेब यांनी या पूरग्रस्तांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही चादर आणि ब्लँकेट वाटप करत आहोत असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मी बाळगी ग्रामस्थांचं, दक्षिण सोलापूरचा एक नागरिक म्हणून त्यांचा आभार मानतो. या ठिकाणी वडकबाळचे सरपंच सन्मान्य श्री विलास राठोड या संदर्भात काय सांगतील आपण पाहूया. नमस्कार साहेब, काय सांगाल या संदर्भात?
आता जे गावावर पुराचं संकट आले, नदीकाठचे गावांनी म्हणजे बाळगी गाव आणि बाळगी गावचे सगळे सुपुत्र आपल्या वडकबाळच्या गावातले पूरग्रस्त नागरिकांना मदतीला धावले, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो.
धन्यवाद साहेब. आपण पाहता या ठिकाणी गेल्या दहा बारा दिवसापासून आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बारा गावांना काही जण जेवण देत आहेत, काही जण चहा नाश्त्याची व्यवस्था करत आहेत, तर काही जण अन्नदान देत आहेत. मात्र बाळगी ग्रामस्थाने ही आपली जनतेची अडचण ओळखून या ठिकाणी चादर आणि ब्लँकेट वाटप केल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.